घेणं ना देणं ह्याच कुणाशी उगी मधीच मारतोय उडी. घेणं ना देणं ह्याच कुणाशी पण मधीच मारतोय उडी. नुसत्या भानगडी, नुसत्या भानगडी, नुसत्या भानगडी, नुसत्या ह्या भानगडी. घेणं ना देणं ह्याच कुणाशी पण मधीच मारतोय उडी. घेणं ना देणं ह्याच कुणाशी पण मधीच मारतोय उडी. नुसत्या भानगडी, नुसत्या ह्या भानगडी, नुसत्या ह्या भानगडी, नुसत्या ह्या.
पंडित बाबा, काल गावात काय झालं माहित आहे का तुम्हाला? हा, कसला राडा झाला दांडगा. हा, अहो तुम्हाला काय सांगू, खरसुलाच्या पोपशीला सगळं गाव गोळा झालं आणि थोड्या सगळे काट्या कुराड्या घेतले निघाले.
पाटील, गावात राहणं लय अवघड झालंय. गावात काय बी होऊ लागलंय.
काय बी बोलू नका, पाटील हाय तोपर्यंत खरुशाला काहीच होणार नाही.
अहो पण ती तान्या टिकली मारून गेला का नाही?
आर पर ती तान्या हाय तर कोण मला सांगा.
अहो ते तान्या म्हणजे महादू मिस्त्री नाही का, त्याचा पत्त्याचा पाहुणा आहे ते.
हा
आणि निव्वळ आवारी आवारी गुंड आहे ते.
नाही नाही, खरं लय आवार आहे ती.
होय मास्तर, बरोबर आहे का? हा, पण आता इकडे नीट आहे का? मी काय म्हणाला, खरोशीमध्ये राहिला तर राहिला, आपण सगळे जाऊन त्याची खबरच घेऊ.
नाही नाही, घ्यावं लागतंय
हा हा चला.
बर चला तर बघू,
त्याला धडा शिकवायला पाहिजे.
हा, धडा शिकवल्याशिवाय जमत नाही.
चला बघू तर.
चला चला, आपणच बघू त्याला.
चला, अरे सरपंच आले की
राम राम राम.
ते खरोशी कसं आहे बरे?
हाय मध्ये हाय.
हा, मध्ये पडून आहे, जावा बघून या.
बरं खरोशे, नशीब चांगलं वाचलो तुम्ही. सगळ्या गावात चर्चा उठली आहे खरोशाला काय झालंय काय झालंय म्हणून.
होय हो सरपंच, लय घात केलं बघा त्यानं.
अरे तिच्या आईला ती कोण आहे ती माकड? जाऊ दे आता त्याच्या नादीला नको, कशाला त्याच्या नादी लागायचे, आपल्या आपल्या तब्येत झालेली आहे.
जाऊ दे कसं मंगलला घेऊन यावं लागेल मला.
आज जाऊ.
तुम्ही शर्ट घ्यावं तिथला. हे धरा तुम्ही, धरा. थांबा, पुन्हा लावू ही.
अरे काय खरोशे, राहू दे, काढायचं नसतंय, रक्त निघालंय.
नाही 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 काय होत नाही, राहू दे तुम्ही.
काय येड्यासारखं वागलं असतील काय मला खरोशी पटणार तुमचं बघा.
त्याला जीवाचं काय वाट नाही का? थांबा, मी बी बघतो काय ते.
अरे जाऊ दे, बरं काय करायचं त्याच्याहून, झालेलं गेलं जाऊ दे, आपण मिटून घेत असते रोज. ऐकून घे,
झालेलं गेलं नाही ना काय नाही. चला तुम्ही
अरे ऐकून घे.
खरोशी झालं बाहेर. वा.
चला.
ए, चला चला जाऊ सगळे.
नाही नाही, गावाच्या मध्ये जाणार आहे का त्यानं?
कसं गावात आहे काय नाही.
अ अण्णा, अण्णा,
अरे ती
ताण्याच्या घरला आणि मध्ये मध्ये सगळे भिवू लागले. हा मग मध्ये का ते आपलं उपसरपंच पाटील नाही का, ते आलं बापाच्या हातात ती काटे घेतलं सणात पुढं.
खरुशाला कोण ताणे आले मग त्यानं मारले, त्याला बघायला निघाला.
थांबा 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 थांबा.
ए, अरे सरपंच असून कशाला गावात नाहीस तू?
तुम्ही कुठे निघाला?
मारा त्याला, बघा चांगलं.
आई शपथ.
अरे तान्या, खरोशा वाचला म्हण.
अरे होय र, आई शपथ. अरे बरं झालं र, मेल नाही. उगा भेडवा म्हणून मारलो होतो आणि बरं झालं वाचलं. तर आई शपथ काय आमचं जेलमध्ये जाऊन बसावं लागलं असतं.
होय बाबा, मला जेलचं लय भी वाटते.
हो रे बाबा, होय रे.
हॅलो.
हा बोल रे.
अरे तू कुठं आहेस तान्या?
अरे इथं चालू मी बसला घराजवळ.
अरे तू काय केलास त्या खरोशाला? लय लोक जमले बुवा इथं दवाखान्यापाशी.
होय.
अरे सगळे लय रागात होते. तू जरा सावध राहा. तू काही एक काम कर.
हा.
माझं नाव सांगू नको कुणाला, मी तुला फोन केलतो म्हणून. मी इकडं मी इकडं बाजूला येऊन तुला फोन करून सांगायला.
बर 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 बरं झालं फोन केलास बाबा.
हा, सगळे गाववाले हातात ही घेऊन आले ते बाबा, दांडे बिंडे सगळे घेऊन.
बर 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 बरं झालं सांगितलं बाबा.
हो हो, तू जरा सावध राहा बघ.
हो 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 हो
हो, ठेवू का मग?
हो ठेव ठेव. अरे ती खरं शाख गाव घेऊन आले म्हण.
काय? अरे का?
अरे भेला काय झालं? तान्या म्हणतात मला तान्या.
तुझी भला तूच बघ रे बाबा.
तुला वाटलं का ह्या गावात कोणी नाही म्हणून? हा
मामा तू थांब, त्याला बघतो बघा रे याला.
आई शपथ मार रे कल्टी.
हा एवढा धिंगाणा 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 विचारूच नका. अहो कुणा काय त्या तान्याला कुणाला हात लावायची टापच नाही, तरी ते काय केलं, एवढा काट्या कुराड्या बघितलं आणि भणका पळाले. हा म्हणजे पट्ट्या कसला काय केलं माहितीये का, सोडलोच नाही त्याला. हा मास त्याच्या महाग वड्या वड्या वड्यानी ताणलो इतकं म्हणतं. आ पळून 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 संडासच झाली कडूला. हा त्याच्यावर निसटून मी पडायचो. हा त्याला सांगतो असा पकडलं धाड मला अशा बुक्क्या गाला म्हणलं त्याला. अरे तान्या साहेब तुम्ही इकडं कुठं? आई शपथ मारकलती.
त्याच्यात राहायला काय म्हणलायस रंग्या?
अरे ताने आला जत्रप. हा ताने आलाय.
तूच बघ जसं जा. मामा आईस्क्रीम द्या मला, आईस्क्रीम द्या हो. दोन द्या.
त्या मायला तो गेलं की रंग्या हे कुरडा दिसला लय.
आई शपथ, या तान्याला कोण सुद्धा भ्यायचं नाही
आणि भांडण सुद्धा कोण करायचं नाही.
आणि एवढं सगळं ऐकून लाईक करा
आणि कमेंट करा,
शेअर करा
आणि बेलची बटन पण दाबा.
आणि
Nustya
मजा आली का नाही? आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.